जम्मू आणि काश्मीर येथे झालेल्या पर्यटक दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकार ॲक्शन मोडवर आल्याचं दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला अरब देशाचा दौरा अर्धवट सोडून ते भारतात परतले. दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याची त्यांनी गृहमंत्री अमित शहा, ajit doval आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्याकडून माहिती घेतली. मोदींनी प्रशासनाला योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर सुरक्षा विषयक कॅबिनेट समितीच्या बैठकीत त्यांनी उपस्थिती लावली. जम्मू आणि काश्मीर येथे घटना घडल्यानंतर अमित शहा श्रीनगर येथे रवाना झाले होते. त्यांनी श्रीनगरमध्ये उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीला जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल मनोज सिन्हा उपस्थित होते. लोकसत्ताने दिलेल्या वृत्तानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या सुरक्षा विषयक कॅबिनेट समितीच्या बैठकीनंतर परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषद घेतली. दहशतवादी हल्ल्याचे गांभीर्य लक्षात ठेवून पुढील महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. pakistan जोपर्यंत दहशतवाद्यांना आश्रय देईल तोपर्यंत एकोणीसशे साठ साली केलेला सिंधू पाणी करार स्थगित राहील. अटारी बॉर्डर तात्काळ बंद करण्यात आली आहे. सार्क विजा अंतर्गत पाकिस्तानातील नागरिकांना आता भारतात प्रवेश करता येणार नाही. नवी दिल्ली येथे पाकिस्तानी उच्च आयुक्तालयातील संरक्षण, नौदल, लष्करी आणि हवाई अधिकाऱ्यांनी एका आठवड्यात भारत देश सोडावा. इस्लामाबाद येथे असलेल्या उच्च आयुक्तालयातील भारतीय संरक्षण, नौदल आणि वायुदलातील अधिकाऱ्यांना भारतात बोलावलं आहे. एक प्रकारे भारताने पाकिस्तानला कोंडीत पकडलं आहे. यावरून जर पाकिस्तानने काही धडा घेतला तर ठीक, नाहीतर अन्य पर्यायाचा विचार भारताला करावा लागेल. pakistan यावर काय धोरण आखत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.